नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी खुश खबर आहे. आता नोव्हेंबर महिन्याचे अनुदान हे तुमच्या खात्यात जमा होणार आहे, कारण की सर्व लाभार्थ्यांसाठी आता शासनाने नवीन जी आर काढलेला आहे. तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचा जो नोव्हेंबर महिन्याच्या अनुदानासाठी जो जी आर आलेला होता तो रद्द करून आता नवीन जी आर काढलेला आहे. त्यामध्ये बदल करण्यात आलेले आहे. त्यानुसार आता सर्व लाभार्थ्यांना वाढीव अनुदानासह हे पेन्शन लवकरच त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर या नवीन जी आर मध्ये काय माहिती दिलेली आहे आणि किती रक्कम वाढलेली आहे, तसेच हे पैसे कधी जमा होणार आहेत याविषयी सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्यात करण्याबाबत महाराष्ट्र शासन यांचा अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर आहे. या ठिकाणी आपण बघून घ्या, अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आजचा जी आर आहे. नाही तर काही जणांना वाटेल की खोटी माहिती आहे, खोटी माहिती नाही आहे, आजचा जी आर आहे. हा जी आर तुम्हाला बघण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही बघू शकता किंवा सरकारी पोर्टलवर या ठिकाणी तुम्ही हा जी आर बघू शकता. एकदम खरी माहिती आहे मित्रांनो, आपण पुराव्यासहितच माहिती देत असतो. निराधार बांधवांना आपण फसवत नाही किंवा खोटी माहिती देत नाही. त्यामुळे मित्रांनो अतिशय विश्वसनीय माहिती आहे. त्यामुळे आता नोव्हेंबर महिन्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतचे अर्थसहाय्य डीबीटी द्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. आता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे अर्थसहाय्य डीबीटी मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करायचे आहे. त्या अनुषंगाने सदर मंजूर तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे दोन हजार पंचवीस चे अर्थसहाय्य वितरित करण्यासाठी सर्वसाधारण व अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार आता हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, इंदिरा गांधी विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ मध्ये स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनांनी या खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे हा निधी वर्ग करण्यात आलेला आहे. तुम्ही या तक्त्यामध्ये बघू शकता, या पाच योजना आहे आणि या पाच योजनानुसार हे अर्थसहाय्य या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे आणि वाढीव अर्थसहाय्य सुद्धा या ठिकाणी आपण बघू शकता या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे. डबल डबल रकमा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी मित्रांनो एकूण सातशे पंच्याहत्तर कोटी पंचवीस लक्ष एवढा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानुसार आता ज्या काही त्रुट्या होत्या त्या त्रुट्या दूर करून निराधार बांधवांना तसेच दिव्यांग बांधवांना हे पैसे त्यांच्या खात्यात आता उद्यापासून येण्यास सुरुवात होणार आहे. कारण की मित्रांनो, काही त्रुटी असल्यामुळे आतापर्यंत हे पैसे आलेले नव्हते. या सर्व त्रुटी दूर करून शासनाने हा नवीन GR काढलेला आहे. त्यामुळे आता मोठा दिलासा संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील सर्व लाभार्थ्यांना या ठिकाणी मिळालेला आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता योजनानिहाय बँक खाते या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. प्रत्येक योजनेनुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच सर्वसाधारण गट यानुसार आता हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. नोव्हेंबर महिन्याचा पेन्शनचा मार्ग मोकळा झालेला आहे. तुम्हाला आता हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये मिळतील आणि जे इतर निराधार बांधव आहे, विधवा महिला आहेत, वृद्ध नागरिक आहे व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना दीड हजार रुपये मिळणार आहे. आणि ज्या दिव्यांग लाभार्थ्यांना मागच्या महिन्यात दीड हजार रुपये मिळालेले होते आणि या महिन्यात त्यांनी सर्व कागदपत्रे देऊन दिव्यांग योजनेत नाव दाखल केलेले आहे, डीबीटी मध्ये त्यांचं नाव आलेलं आहे, त्या लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये मिळतील. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट होती. तर मित्रांनो, लवकरच आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं जे पोर्टल आहे S A S Maha I T dot com या पोर्टलवर आपल्याला माहिती आहे की जी सूचना येते की डीबीटी प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे, ती प्रक्रिया आता लवकरच सुरू होणार आहे. आपल्याला शंभर टक्के उद्या हा मेसेज येणार आहे की डीबीटी प्रक्रिया सुरू करण्यात येत आहे. त्यासाठी पोर्टलवर आता काम करण्यात येत आहे. तर मित्रांनो, उद्यापासून हे पैसे तुमच्या खात्यात जमा होऊ शकते. तर उद्यापासून पुढील तीन ते चार दिवसात हे पैसे तुमच्या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आता ही डीबीटी प्रक्रिया पार पडणार आहे. गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.